सगळ्यांनी आमच्या जाहीरनाम्यामध्ये ठरवलेलं आहे. दुसरं एक अतिशय महत्त्वाचा की तुम्हाला सगळ्यांना ह्या गोष्टीचा प्रश्न पडणार आहे, खूप ह्याच्याबद्दल चर्चा होणार आहे, कदाचित पुणेकर पण म्हणतील हे शक्य आहे का वगैरे वगैरे. त्यामध्ये लक्झेंबर्ग देश युरोपमध्ये सर्व तो देश तिथल्या नागरिकांना मोफत देतो, म्हणजे public public service transport. Estonia हे पूर्व युरोपमध्ये, यू एसमध्ये डेट्रॉइट, मियामी, फ्रान्समध्ये त्याच्यामध्ये डर्किक, तसेच युरोपमधील अनेक लहान मोठ्या शहरांच्यामध्ये मेट्रो आणि ट्राम, तर काही ठिकाणी बस सर्वांच्यासाठी मोफत त्या ठिकाणी दिली जाते. तर आम्ही पण मोफत मेट्रो आणि मोफत बस हा देण्याचा निर्णय घेतो. हे तुम्ही पण अचंबित झाला असाल की हे कसं शक्य आहे. तर ते असं शक्य आहे की पुणे शहरामध्ये तीस लाख वाहनं आहेत, त्यापैकी पंधरा लाख वाहनं रोज एक तास, त्याच्यात तुम्ही पण आहात, आम्ही पण आहेत. आम्ही सध्या नाही आहे मी, कारण मला पोलिसांचं संरक्षण असतं, परंतु माझ्या डाव्या उजव्या बाजूले पण अडकतात त्यामध्ये, म्हणजे ट्रॅफिकमध्ये, नाहीतर पुन्हा आणखी वेगळा. तर त्यामध्ये ही वाहतुकीच्या कोंडीत एवढी वाहनं एक एक तास अडकतात, त्याच्यातनं जे नुकसान होतं, प्रत्येकाचं अर्धा लिटर पेट्रोल किंवा डिझेल धरलं ते जास्त जळतं. पन्नास रुपयेच आपण धरू अर्धा लिटरचे, पंधरा लाख वाहनं साडेसात कोटी रुपये रोज असे पुणेकरांचे वाया जातात आणि ते मॅन आवर पण वाया जातात. दीडशे रुपये गुणिले पंधरा लाख असे साडेबावीस कोटी रुपये त्यांच्या मॅन आवरचे होतात. आम्ही दीडशे रुपये त्याच्यामध्ये धरतोय. एकूण तीस कोटी रुपये रोज पुणेकरांचे खराब रस्ते आणि ट्रॅफिक जॅममुळे नुकसान होतं, बुडतात. तीस कोटी रोजचे म्हणजे महिन्याला पुणेकरांचे नऊशे कोटी रुपये, नऊशे कोटी रुपये हे वाया त्याच्यामध्ये महिन्याला वाया जातात. वर्षाचे काढले तर पत्रकार मित्रांनो दहा हजार आठशे कोटी रुपये. मग तुम्ही मला सांगा, जर दहा हजार आठशे कोटी रुपये पुणेकरांचे वाया जात आहेत, आज पुणेकर पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प होता तो बारा हजार सहाशे कोटीचा होता. पिंपरी चिंचवडचा अर्थसंकल्प पंचवीस सव्वीसचा नऊ हजार सहाशे कोटीचा, साधारण तीन हजार वर काही कोटीचा फरक. तिथं तीन विधानसभा मतदारसंघ, इथं आठ विधानसभा मतदारसंघ, एवढी मोठी लोकसंख्या. आणि ह्या बारा हजार सहाशे कोटीला आपण जर बघितलं तर दहा हजार आठशे कोटी हे पेट्रोल, डिझेल आणि त्यांचे जे काही तास आहेत, मॅन आवर ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये आपण जर मोफत बस आणि मेट्रो केली तर कशी बचत होते ते मी तुम्हाला सांगतो. मेट्रो किंवा P M P M L, P M T आणि पी सी एम टी एकत्र करून आपण P M P M L ही कंपनी स्थापन केली. दोन्ही मिळून पाच अधिक वीस कोटी महिन्याला म्हणजे वर्षाला तीनशे कोटी रुपये द्यावे लागतील. साधारण पाच कोटी हे मेट्रोचे आणि पी एम एम पी एम एलचे वीस कोटी महिन्याला. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची ती बिलं, त्यांचं ते तिकीट काढणं, तिथं थांबणं, ते तिकीट काढण्याच्या करता त्यांना जो खर्च येतो ते सगळं बघणं, त्या सगळ्याचा आम्ही विचार केला. मी इथल्या अधिकाऱ्यांची नावं घेत नाही, परंतु निवडणूक लागायच्या आधी त्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केलेली आहे. आणि माझ्या डोक्यात जसं पाठीमागच्या काळामध्ये लाडली बहिणा आणि तीन पाच साडेसात हॉर्सपॉवर वीज पंपांना वीज माफी देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला, तशा पद्धतीनं आपल्या पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये P M P M L आणि मेट्रो हे फ्री केलं तर काय घडू शकतं? तर हे पाच कोटी आम्हाला मेट्रोला म्हणजे कॉर्पोरेशनला द्यावे लागतील आणि पुण्यामध्ये, आणि पी एम पी एम एलला वीस कोटी रुपये महिन्याला द्यावे लागतील. सगळा हिशोब काढला तर बारा महिन्याचा तीनशे कोटी रुपये होतो. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जवळपास दहा हजार आठशे कोटी अनेक पुणेकरांचे मिळून वाया जात आहेत. इथं मात्र पुणेकरांच्या टॅक्समधनं आलेल्या पैशातनं आपण तीनशे कोटी रुपये भरायचे. ते भरले तर पुणेकर सगळेजण मोफत जातील. आता मोफत जायचं म्हटलं तर अनेक वाहनं रोडवर यायचं कमी होईल आणि आम्हाला ह्याच्यामध्ये पी एम पी एम एलची सर्व्हिस, मेट्रो तर आहेच, ती पण चांगली ठेवावी लागेल. चार खाजगी वाहनांचा वापर कमी होऊन ह्याच्यामध्ये वाहतुकीची कोंडी घटेल, वायू प्रदूषणात लक्षणीय घट होईल, कारण बऱ्याचशा आपल्या ई व्हेकल आहेत आणि मेट्रो तर इलेक्ट्रिकवर चालते. त्याच्यामुळं ह्याच्यातून आम्ही जे प्रदूषण मुक्त पुढे करू पाहतोय, पत्रकार मित्रांनो तुम्ही पण विचार करत असाल हे काय काढलंय आज ह्या बाबांनी, परंतु ते शक्य आहे. हे मी फार वेगवेगळ्या तज्ज्ञांशी चर्चा करून हे काढलेलं आहे. त्याच्यामध्ये वेळ, इंधन, आर्थिक संसाधनाची पण बचत होणार आहे.
सामाजिक समता आणि समावेशक शहरी विकास होणार आहे. मोफत सार्वजनिक परिवहन हे केवळ सामाजिक कल्याणाचं साधन नाहीये, तर ते वाहतूक व्यवस्थापनाचं एक प्रभावी धोरण त्या ठिकाणी ठरणार आहे. ह्या पद्धतीनं आम्ही पुणेकरांना उद्या पुणेकरांनो तुम्ही आम्ही उभ्या केलेल्या घड्याळ आणि तुतारीच्या उमेदवारांना विजयी केलं आणि आमच्या ताब्यामध्ये महानगरपालिका दिली या दोन्ही पक्षाच्या आणि आमच्या मित्रपक्षांच्या, तर हे मी तुम्हाला करून दाखवीन. हे पुणेकरांना मला आवर्जून सांगायचं आहे. आता हे झालं की दुपारपासून काय सांगायला लागला, असं करायला लागला, असं कुठं असतं का वगैरे वगैरे चर्चा सुरू होईल, परंतु त्याचा सगळे उत्तर आमच्याकडे आहेत. पुणेकरांनी एकदा माझ्यावर विश्वास टाकावा. जसं विधानसभेला लाडक्या बहिणींनी आणि शेतकऱ्यांनी टाकला तसा, त्यामध्ये विधानसभेचं माझ्यापुरतं आहे, त्याच्यामुळं डाव्या उजवीकडे बघू नका तुम्ही. आज मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या, जरा सिरियसनेस आला होता. अं, मित्रांनो दुसरं टॅबलेट, आज जवळपास तुम्हालाही माहिती आहे की नव्वद टक्के विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्याची इच्छा असते. हार्वर्ड, त्याच्यामध्ये स्टॅनफोर्ड सारख्या संस्थांचे देखील अभ्यासक्रम अलीकडच्या काळामध्ये घरबसल्या ऑनलाईन उपलब्ध आहेत. पुणे जर स्वतःला आधुनिक शहर आपण म्हणून घेतो, आपण म्हणून घेतो, तर शिक्षणात देखील ही आधुनिकता प्रतिबिंबित झाली पाहिजे. त्याकरता पुण्याच्या शाळेमध्ये कॉर्पोरेशनच्या शिकणाऱ्या मुलांना आपण टॅबलेट त्या ठिकाणी देऊ पाहतोय. अशा पद्धतीनं आपण त्यामध्ये पुढं जातोय आणि ती आज समाजाची गरज आहे. कारण गरीब झोपडपट्टीतल्या मुला मुलींना त्यांच्या आईवडिलांना दिवसभर काम केल्यानंतर त्यांची संध्याकाळची चूल पेटत असल्यामुळं त्यांना हे सगळं घेणं.